नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी सौ.प्रिया राजेंद्र माळी आपल्या सर्वांचे स्वागत करते. आज दिनांक 29 सप्टेंबर 2025, शारदीय नवरात्रीचा आज आठवा दिवस, आठवी माळ. आज सर्वत्र माता दुर्गेचे महागौरी या रूपामध्ये पूजन केले जाते. आजचा शुभरंग आहे मोरपंखी. या मोरपंखी रंगावर आधारित मी माझ्या आठवणी आपल्यासमोर सादर करते. महागौरी तेजस्विनी, महागौरी तेजस्विनी गौरांगी सुखदायिनी, महागौरी तेजस्विनी गौरांगी सुखदायिनी, मयूरपंखी संमोहक ऐश्वरधनदायिनी, मयूरपंखी संमोहक ऐश्वरधनदायिनी. मोरपंखी रंग अलवार सद्भावना शुभता सांगतो, मोरपंखी रंग अलवार सद्भावना शुभता सांगतो, दिव्य आशिष रूपी मोरपंखात वसतो, दिव्य आशिष रूपी मोरपंखात वसतो. धन्यवाद. आपणास माझा व्हिडिओ आवडल्यास आपण नक्कीच मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करावे. धन्यवाद.